देवी त्वं प्रतिगृह्यतां. ज्योत्स्नापदे नमस्तुभ्यं नमस्ते विश्वरूपिणे नानापरिमलद्रव्यं गृहाण परमेश्वरा नानापरिमलद्रव्य. बस का? एवढं नुसतं आठ पाहिजे असतं बरं.
हा, आता एवढं एवढं बनवलं.
बरोबर.
राजाबाबा अजून पट्टीची नाव यायची रे, अजून 15 मिनिटात सगळं येईल.
श्री विठ्ठलाची मेघडंबरी लाकडी सागवानाची आदरणीय कबीर महाराज मठ व फडाकडून आदरणीय हरिभक्तीपरायण विष्णू महाराज कबीर यांनी अतिशय कष्ट घेऊन तयार केली व याला संपूर्ण चांदी देण्याचं काम श्री विठ्ठलाच्या मेघडंबरीला 130 किलो व माता रुक्मिणीच्या मेघडंबरीला 90 किलो चांदी देण्याचं काम आमच्या मराठवाड्यातील ज्येष्ठ उद्योजक व तरुण उद्योजक सुमित गणपतराव मोरगे यांनी केलं आहे. आणि सगळी चांदी या मोरगे परिवाराने एकट्यानेच दिली आहे. याचा आम्हाला खूप खूप सार्थ अभिमान आहे. आणि याची एकूण उंची आहे 8.5 फूट याची उंची आहे. या मेघडंबरीची देखरेख पंढरपुरातील झवेरी ज्वेलर्स असतील, आमचे झवेरी काका असतील आणि पुण्याचे रासने ज्वेलर्स असतील, या दोघांनी मिळून केलेली आहे. आणि याचं जे काम आहे ते कृष्णा आणि मनीष जांगीड या दोघांनी मिळून केलेलं आहे. अतिशय सुंदर काम, अतिशय अल्पावधीत 14 दिवसात हे काम परिपूर्ण झालेलं आहे.
किती रुपयाची चांदी आहे साधारण याची?
2 कोटी 45 लाख रुपयाची चांदी आहे.